हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी घरात असणारे होम मेकर्सांसाठी जवळजवळ 25 तरी earning ideas घेऊन आलेले आहे. का म्हणजे बरेच जणींना वाटते घरात बसून काय करायचं, हवं तसं मनासारखं जॉब मिळत नाही आहे. माझी एक विद्यार्थिनी पण म्हणायची, नाही हो मॅडम, पुण्यासारख्या ठिकाणी 10-12 हजाराला जॉबला जाऊन काय उपयोग, मुलाला बाहेर ठेवलं की पाळणाघराला ते पैसे द्यावे लागतात, बाहेर जायचं म्हणजे मला चप्पल लागतात, बूट लागतात किंवा बॅग लागते, तो सगळा खर्च करून म्हणजे काय मिळणार, काहीच नाही, त्याच्यापेक्षा न केलेलं बरं, असं बरेच जणांना वाटते. किंवा काही लोकांना आणि काही अडचण असते म्हणून नोकरीला जाऊ शकत नाही. मग आपण घरात बसून काय करू शकतो? आधी एक लक्षात ठेवा, आपण बायका झालो तरी, आपण लेडीज असलो तरी आपण कोणालाही कमी नाहीये. देवानं आपल्यालाही भरपूर बुद्धी, शक्ती सगळं दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काहीतरी करायचं आहे ही तुमची इच्छा असली की मी बऱ्याच आयडियाज सांगणार आहे. तुम्हाला योग्य वाटते ती, तुम्हाला आवड आहे ती idea, तुमच्या एरियामध्ये चालेल तसली idea तुम्ही चूज करून चालू करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे ट्युशन्स. ते ऑफलाईन पण असते, ऑनलाईन पण असते. का म्हणजे तुमचं शिक्षण झालेलं आहे, पण आपण घरात बसून काय करणार असं वाटत असते. बऱ्याच जणींना वाटते, बोलून दाखवतात त्या. बाहेर नोकरी म्हणावी तशी मिळत नाहीये किंवा काही ना शक्य नसते बाहेर जाऊन करणं, काही त्यांचे त्यांचे घरगुती प्रॉब्लेम्स असतील. मग अशा वेळी आपण घरात क्लासेस चालू करू शकता. तुमच्या शिक्षणाप्रमाणे तुम्ही ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट असलात की पुढचे 10वी 12वी पुढचे घेऊ शकता. 10वी 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असलं तर पहिली ते 8वीपर्यंतचं तुम्ही क्लासेस घेऊ शकता. खूप चांगला चालणारा हा एक आहे. मी business म्हणत नाही आहे का, म्हणजे कुठलाही आपण हा business म्हणून चालू करायचं नाही आहे. आधी प्रेमानं ते खूप मन लावून करायचं आहे, पैसेसाठी करायचं नाही आहे, उद्योग म्हणू आपण. त्यामुळे खूप चांगला उद्योग आहे हा एक. आणि ऑफलाईन पण करू शकता, हल्ली ऑनलाईनसुद्धा छान चाललेला असते. दुसरं पाळणाघर. हल्ली कसं लोकांना नोकरीला जाताना मुलांना चांगले ठिकाणी ठेवून जायची इच्छा असते, त्यामुळे आपण आपल्याला मुलांची आवड असली की पाळणाघर पण चालवू शकतो. त्याच्यानंतरचा फूडचा business. तुम्ही काय चांगलं करता, तुम्ही मेस चालवू शकता किंवा काही नाश्त्याचे पदार्थ करून देऊ शकता किंवा लाडू, चिवडा, काही तुमच्या आवडीप्रमाणे आणि तिथे काही गरज आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. शेवटी हे बघा, तिथे काय महत्त्वाचं आहे, तिथे कशाची गरज आहे हे पण महत्त्वाचं आहे. माझी मैत्रीण एक होती, कराडला कृष्णा हॉस्पिटलजवळ तिचं घर होतं, तिचे नवऱ्याचं मेडिकलचं दुकान होतं. तेव्हा का नाही ती त्या मुलींसाठी खाकरे बनवून द्यायची. हॉस्टेलच्या मुली तिच्याकडनं शंभर खाकरे घेऊन जायचं. खूप छान तिचा business चाललेला होता. त्यामुळे आणि हे बघा, आपण कष्ट करून मिळवायला काही लाज वाटायची नाही, ते काय ते तेवढा. त्यामुळे हे तुम्ही चालू करू शकता. तुमचं घर मोठं आहे, माडीवर एक हॉल आहे म्हणजे रूम, ते तुम्ही PG चालू करू शकता. तुम्ही एका कुटुंबाला 8,000 रुपये भाड्यानं द्यायचे ऐवजी तिथे 5 मुली ठेवल्यात, प्रत्येकीकडनं 5-5 हजार घेतलात की तुम्हाला 20,000 महिन्याला मिळून जातात. त्यामुळे PG चालू करू शकता तुम्ही. म्हणजे तुमचे तिथे कशाची गरज आहे हे महत्त्वाचं आणि तुमचं कसं सगळं आहे त्याच्यावर, तुमची जागा आहे, अवेलेबिलिटी आहे, तुमची आवड, हे सगळ्यावर अवलंबून आहे. त्याच्याशिवाय बऱ्याच बायका करतात कपडेचा व्यवसाय.
मिरजेत पण आमच्या घरात, आमच्या बिल्डिंगमध्ये पण एक वहिनी करतात, खूप छान चालले हो त्यांचं. त्या इचलकरंजीहून होलसेलमधनं आणतात आणि सगळ्या खूप बायका येतात. त्याच्याशिवाय भिशी चालू करतात. भिशी केली की काय होते, प्रत्येक महिना आपण पैसे भरत असतो, कोणाच तरी एकीचा नंबर तेच लागतो, म्हणजे तुम्हाला तुमचे धंद्यासाठी पैसा मिळू शकतो इन हँड, आणि बाकी सगळ्यांना पूर्ण संपल्यावर भिशी, म्हणजे तुमचे पैसे सगळे भरून झाल्यावर दर महिन्याला का आठवड्याला कसं ठरवतात तसं एकीला लागणार. म्हणजे गिरायकांचे पैसे घेऊन तर तुम्ही कॅपिटल म्हणून वापरून तुमचं business चालू करू शकता. असंच बेडशीट्सचे काही जण बेडशीटचं करतात, भांड्याची भिशी करतात, काही करतात. आता टेलरिंगचं एक खूप हल्ली अपकमिंग business आहे बघा. मात्र आधी आपण व्यवस्थितपणे शिकून घ्यायला लागते. ब्लाऊज आता माझ्या ओळखीच्या एक बाई शिवतात, त्या म्हणाल्या तासात एक ब्लाऊज होते, त्यामुळे दिवसाला त्या 1,500पर्यंत मिळवतात. त्याच्याशिवाय काही लोक कंपनीतनं तुम्हाला कट करून परकर शिवायला देतात, 6 पीस, तुम्ही टिपा मारून द्यायचं, असं काही तुम्ही फॉल पिको करू शकता काही, पण आधी आपण व्यवस्थितपणे शिकून घ्यायला पाहिजे, मग करायला पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या घराजवळ शाळा आहे, तिथे दुकानं नाही, ते तुम्ही स्टेशनरी दुकान चालू करू शकता. पेन म्हणा, बुक्स म्हणा, विद्यार्थ्यांना लागणारं ठेवू शकता. आमच्या ओळखीचं एक दुकान आहे, हे मी 15 वर्षापूर्वीचं सांगते. ते हॉललाच एक खिडकीगत ओपन केलं होतं आणि तिथून त्यांचं स्टेशनरीचं दुकान चाललेलं होतं. आणि यूट्यूब, ज्यांना आवड आहे, तुम्ही कुकिंग करता, तुम्ही त्याचं करू शकता, टेलरिंग करता त्याचं करू शकता, मेहंदी छान काढता, काही तुमचे आवडीप्रमाणे तुम्ही तो पण चालू करू शकता. पण हे कुठल्याही आयडियाज तुम्ही करताना लगेच आज मी चालू केलं आणि उद्याला पैसे मिळाले असं होणार नाही. 5-6 महिने तरी तुम्हाला कंटिन्युअस चालू ठेवायला पाहिजे आणि उलट मिळालेला पैसासुद्धा ते तर घालायला पाहिजे, तरच हे तुम्हाला लाखो रुपये मिळवून देतील हे सगळे उद्योग. आणि व्हेजिटेबल्स, एकदम होलसेलरकडनं आणायचं. अहो, घरचे जवळच मिळते, मग जरा रुपया 2 रुपये महाग असला तरी आपण विचार करत नाही. अहो, मार्केटपर्यंत जाऊन आणण्यापेक्षा हे परवडते की. त्यामुळे व्हेजिटेबल्स तुम्ही ठेवून विकायला ठेवू शकता. आणि एक खूप छान चालणारा business म्हणजे माझी मैत्रीण पण करतीये म्हणून सांगतेय. तिच्या हाताखाली 7-8 बायकासुद्धा तिथं ठेवून घेतलेल्या आहेत. मसाले, तिखट, हळद, गरम मसाला, तो सगळं ती तयार करून विकतीये. सांबार मसाला वगैरे हे चालू करतात. पेपर प्लेटचं बरीच जणं करतात, लोणची करतात आणि कॅन्डलचं पण हल्ली बरेच लोकांनी चालू केले बघा, बऱ्याच लेडीजांनी चालू केले. त्याला काहीतरी अरोमा घालतात वेगवेगळे, तर म्हणे अरोमा थेरपी म्हणून हल्ली चालू झालेलं आहे. त्या वासामुळे आपल्याला बरं वाटते, आनंद वाटते, मन शांत होते, म्हणून वॅक्स स्वस्त असते म्हणाली माझी मैत्रीण. आणि त्यामुळे तेथही खूप पैसा मिळतो. वाती करून विकतात, मशरूमचं business चालू करतात. आमच्या घरापाशीच एका बाई चालू केले म्हणून सांगते. मशरूम घरातच त्या मशरूम तयार करतात. आणि तुम्ही चांगले आर्टिस्ट असला तर ग्रीटिंग कार्ड, आर्ट पीसेस, अहो तांदुळावर नावं लिहून देणारे आहेत. असलं तुम्हाला जे ज्ञान आहे तो तुम्ही वापरू शकता. ब्युटी पार्लर, अहो घरातच एक खोली तुम्ही तेवढ्यासाठी करून कितीतरी बायकांनी केलेलं आहे, मी बघितलेलं आहे म्हणून सांगते. एक खोली फक्त ती चेअर घेतलेली आहे, 5,000ला काहीतरी येते वाटते रिक्लायनिंग चेअर, आणि अगदी एका खोलीत नाही पूर्ण पार्लर उभं केलेलं आहे. त्याच्याशिवाय मेहंदी आणि ब्युटी पार्लरचं वगैरे लग्नाच्या वेळीसुद्धा तुम्हाला बोलावणी येतात. आणि हॉटेल business म्हणजे नाश्ता करून देणं, चटणीपुडी करून देणं, हे सगळं चालू करता, लोणची करून देणं. आणि त्याच्याशिवाय नवीन तुम्हाला रायटिंग आवडत असलं की रायटिंग business पण आहे. ग्राफिक ते पेजेससाठी किती पैसे असं आहे. तुम्ही इंटरेस्टेड असलात की तुम्ही त्याचं माहिती मिळवून घेऊ शकता.
आणि मेल रिप्लाईंग म्हणून हल्ली एक नवीन चालू झालेलं आहे. मोठ्या मोठ्या कंपनीसांना वगैरे मेल रिप्लाईंग करायला लागते, तर तुम्हाला आधी ते सांगतात आणि आपण आपल्या घरात बसून त्यांचे मेल्सला रिप्लाय द्यायची. आणि तुम्ही HRचा कोर्स वगैरे झालेला असला तर ऑनलाईन रिक्रुटमेंट तुम्ही करू शकता. असे बरेच कोर्सेस आहेत, बरंच काही करण्यासारखं आहे. केक business खूप छान चालणारा business आहे. आपल्या सबस्क्रायबर प्रियांका ताई चालू केले बघा, त्यांचं पण खूप छान चाललेलं आहे. त्यामुळे आपण आपलं सगळं पूर्ण इंटरेस्ट देत घालून मन लावून करायला पाहिजे आणि 5-6 महिने तरी पैसेचे मागे बिलकुल लागू नका. तुम्हाला तर पॅशन आहे, आवड आहे, मला चालू करायचं म्हणून चालू करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. नाही ते आज आहे उद्या नाही परवा नाही असं उपयोगाचं नाही. कन्सिस्टन्सी ठेवा, मग तुम्हाला कधी काही वाईट वाटणार नाही. मी काही नोकरी करत नाही, मिळवत नाही, काही नाही आहे. हळूहळू तुम्ही भरपूर ते मिळवू शकता आणि तुमची मिळवण्यापेक्षाही तुमचा वेळ छान जाईल, तुम्ही बिझी राहू शकता, तुमचं आरोग्य पण छान राहील. हे सगळे खूप फायदे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. तुमचे जवळचे सर्व गृहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. ह्यातला तुम्हाला कुठला उद्योग करायला आवडतो तो तुम्ही निवडा आणि तुम्ही चालू करू शकता. ह्याच्याशिवाय अजूनही भरपूर उद्योग आहेत, माझ्या लक्षात आलेले मी लिहून काढले, भरपूर आहेत. मी म्हटलं ना, कोकणातली एक मुलगी गाईची शेणकुटं करून विकती आणि लाखो रुपये मिळवतीये. जस्ट इमॅजिन, गाईची शेणकुटं. त्यामुळे भरपूर आपल्याला where there is will there is a way, पण त्याचा थोडाफार अभ्यास करून घ्यायला पाहिजे आणि कन्सिस्टन्सी ठेवून एक कमीत कमी 5-6 महिने तरी तर काम आपण करत राहायला पाहिजे, उत्तमात उत्तम करायला पाहिजे, तर ते आपल्याला भरपूर यश मिळणार आहे. अच्छा, wish you all the best.